जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार आदिवासी विद्यार्थ्यांना स्मार्ट शिक्षण नंदुरबार शाळेत डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन शाळा म्हटलं की डोळ्यासमोर येतो काळा फळा आणि त्यावर सर किंवा मॅडम यांनी खडूने रेखाटलेली माहिती मराठीची कविता असो किंवा इंग्रजीचे स्पर्ध विज्ञानाचे प्रयोग असो किंवा गणितातील आकृत्या हे सर्व आपण फळ्यावरच शिकत आलो आहोत या पारंपरिक फळ्याला तंत्रज्ञानाची जोड दिली तर शिक्षण अधिक आनंददायी होऊ शकते विषय कोणताही असो डिजिटल संसाधने जसे की व्हिडिओ ग्राफिक्स एनिमेशन यामुळे विषय अधिक रोचक व सोपा बनतो आदिवासी विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी शासकीय या इंग्रजी माध्यम माध्यमिक आश्रमशाळा नंदुरबार येथे डिजिटल स्मार्ट क्लासरूमचा शुभारंभ करण्यात आला या स्मार्ट क्लासरूमच्या माध्यमातून आदिवासी विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्याचा महत्वपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आला एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार व शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने डिजिटल स्मार्ट क्लासरूमची स्थापना करण्यात आली आहे नंदुरबार शासकीय आश्रम शाळेत आधुनिक इंटरएक्टिव्ह व डिजिटल बोर्ड अद्यावत पहिली ते दहावीचे डिजिटल शैक्षणिक संसाधने व सॉफ्टवेअर सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे या स्मार्ट क्लासरूम साठी पॉवर बॅकअप च्या माध्यमातून विद्युत पुरवठा केला जात आहे यामुळे विद्युत प्रवाह खंडित झाला तरी शैक्षणिक प्रक्रिया सुरळीत चालू राहील आश्रमशाळा हा आदिवासी भागातील शिक्षणाचा कणा आहे तंत्रज्ञान मुलांचे शिक्षण मनोरंजक व रोचक करण्यासाठी तंत्रज्ञान आधारित शिक्षण नक्कीच महत्वाची भूमिका बजावते या डिजिटल स्मार्ट क्लासरूममुळे कठीण संकल्पना व्हिडिओ आणि ॲनिमेशनच्या सहाय्याने सोप्या व मुलांना समजतील अशा पद्धतीने फळ्यावर खडूने लिहिण्याचा वेळ व व मेहनत डिजिटल इंटरएक्टिव्ह स्क्रीनमुळे कमी होईल आणि यामुळे शिक्षक विविध विषय अधिक आकर्षक आणि सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवू शकतील या उपक्रमाचा एक भाग म्हणून शिक्षकांसाठी वेळोवेळी तंत्रज्ञान आधारित शिक्षणाबाबत कार्यशाळा आयोजित केल्या जात आहेत स्मार्ट क्लासरूम उद्घाटन कार्यक्रमास चंद्रकांत पवार प्रकल्प अधिकारी निर्मल माळी सहायक प्रकल्प अधिकारी रामेश्वर वाळकीकर टेक्नोशाळेचे सेव उपस्थित होते राहुल बैसाणे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले आणि आभार प्रदर्शन विठ्ठल वायजोडे यांनी केले मिलिंद पवार यांनी डिजिटल बोर्डवर डेम क्लासच्या माध्यमातून विज्ञानाच्या संकल्पना अतिशय सोप्या पद्धतीने शिकवल्या कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यामध्ये सर्व शिक्षकांनी योगदान दिले कार्यक्रमाप्रसंगी पवार व माळी यांनी उपक्रमाचे महत्व अधोरेखित केले आणि असे म्हटले की स्मार्ट क्लासरूम मुळे आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी स्मार्ट क्लासरूम व डिजिटल संसाधने नक्कीच मदत करतील शिक्षकांनीही या उपक्रमाचे स्वागत केले आहे टेक्नो शाळाचे संस्थापक संजित शेट्टी यांच्या मते आजच्या आधुनिक जगात स्मार्ट क्लासरूम विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण प्रदान करण्यात नक्कीच योगदान होईल व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मदत होईल सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार